कर्जमुक्ती व आर्थिक स्वातंत्र्य. नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी Advocate Mahesh Kabra. आजचा विषय आहे कर्जमुक्ती व आर्थिक स्वातंत्र्य. काय तुम्हाला मुकेशजी अंबानी प्रमाणे कर्जमुक्ती हवी आहे का? चला लागा तयारीला, होऊया कर्जमुक्त.
We have a very clear roadmap to becoming a zero net debt company within the next eighteen months, that is by thirty-first March twenty twenty-one.
The conglomerate is now net debt free. Today, on the mega achievement, Mukesh Ambani wrote, and I quote, "I am both delighted and humbled to announce that we have fulfilled our promise to the shareholders by making Reliance net debt free much before our original schedule."
Reliance industry limited भारतातील सर्वात मोठी खाजगी कंपनी आहे. तेल उत्पादन व इतर अनेक उद्योगधंदे नजीकचे जिओ सर्वांना माहीत आहे. भारतातील सर्वात मोठी भांडवल धारक कंपनी रिलायन्स आहे. प्रथम स्थान प्राप्त केले आहे. आता रिलायन्सच्या स्पर्धक कंपन्यांची माहिती व स्थिती समजून घेऊया. मक्तेदारी व शासन मालकीच्या असलेल्या कंपन्या नुकसानीत आहे का? त्यांची पिछेहाट झाली आहे का? प्रथमतः Indian Oil कंपनी नुकसानी, नुकसानी, घसरण, पिछेहाट. Bharat Petroleum कंपनी नुकसानी, पिछेहाट. Oil and natural gas corporation नुकसानी, घसरण, घसरण. रिलायन्सच्या आणखी एक स्पर्धक कंपनीची माहिती व स्थिती समजून घेऊया. Vodafone idea जिओ आल्यापासून मोठी घसरण, पिछेहाट, स्व अस्तित्वाचा लढा चालू आहे. रिलायन्सने रुपये एक लाख अडुसष्ट हजार लाख कोटींचे भांडवल उभारणी करून कर्जमुक्ती मिळविली आहे. लॉकडाऊनच्या काळात रिलायन्सने मोठी भरारी घेतली असून कंपनीचे शेअर्सचा भाव आठशे सदुसष्ट पासून तेवीसशे चोवीस पर्यंत जोमाने वाढला आहे.
लॉकडाऊनचा राजा रिलायन्स ठरला आहे. रिलायन्सने कर्जमुक्तीचे वचन पूर्ण केले आहे. भक्कम टाळेबंद असलेली जागतिक कंपनी म्हणून रिलायन्स ओळखली जाईल असे मुकेश अंबानी यांनी घोषित केले आहे. आता कोविड एकोणीस च्या जगाचे आणि भारताचे अर्थव्यवस्थेवर काय प्रभाव पडला पाहूया. कोविड महामारी बाबत शासन व Reserve Bank ने मोठी काळजी दर्शविली आहे. महामारीमुळे जागतिक स्तरावरील वित्त संस्था व कर्जदार यांच्यावर मोठा ताणतणाव आला आहे. उद्योगधंदे यांचे अस्तित्व व भविष्यावर काळे ढग जमलेले आहेत. त्यामुळे बँका व वित्त संस्थांची अस्तित्वाची लढाई सुरू आहे. कर्ज वसुली प्रामुख्याने पाच मार्गांनी केली जाते. एक, I B C म्हणजेच इन्सॉल्व्हन्सी अँड बँक्रप्सी कोड. दोन, सिक्युरिटायझेशन म्हणजे सरफेसी कायदा. तीन, डी आर टी किंवा दिवाणी न्यायालय. चार, लोक अदालत आणि पाचवा O T S one time settlement, एक रकमी परतफेड योजना. सद्यस्थितीत Reserve Bank चे निर्देशानुसार व बँकांचे एक रकमी परतफेड योजनेप्रमाणे कर्जदारांना कर्जमुक्ती मिळू शकते. कोविड महामारीचा प्रभाव पाहून Reserve Bank ने एस एम ई करिता पुनर्रचना योजना लागू केली आहे. रुपये पंचवीस कोटीपेक्षा कमी रकमेच्या कर्जांबाबत पुनर्रचना शक्य आहे. आता महाराष्ट्र शासनाने सहकारी बँकांकरिता कर्ज परतफेड योजना लागू केली आहे. नमूद योजना एकतीस मार्च दोन हजार एकवीस पर्यंत मुदतवाढ केली असून कर्जदारांना कर्जमुक्तीची मोठी संधी उपलब्ध करून दिली आहे. उत्तर प्रदेश शासनाने सुद्धा गृहकर्ज परतफेड योजना लागू केली आहे. आता स्वतःकरिता कर्जमुक्तीचे ध्येय ठरवून योजना बनवली पाहिजे. चला ध्येय गाठूया. आर्थिक स्वातंत्र्य व कर्जमुक्तीकरिता मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. धन्यवाद. कृपया सबस्क्राईब करा, कृपया लाईक करा. धन्यवाद.